Creative Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता अकरावी भूगोल विषयाचा आठवा धडा आहे जीवसंहती याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. यामध्ये प्रश्न पहिला आहे साखळी पूर्ण करा. यामध्ये अ कॉलम आहे, ब आणि क. यामध्ये बोरियल वन, कठीण लाकडाच्या वृक्षांची प्रजाती अशा प्रकारे आपण याची उत्तरे पाहूया. याची उत्तरे आहेत एक बोरियल वन, तैगा वन, ग्रीनलँड. दोन वाळवंट, मर्यादित जैवविविधता, सहारा. तीन साग, कठीण लाकडाच्या वृक्षांच्या प्रजाती, म्यानमार. आणि चार आहे विषुववृत्तीय वर्षावने, मोठ्या प्रमाणातील जैवविविधता आणि ब्राझील. अशा प्रकारे ह्याची उत्तरे आहेत. यामध्ये प्रश्न पहिल्यातला ब आकडा आहे, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करून पुन्हा लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, परिसंस्था ही टिंबटिंब आणि अजैविक घटकांनी बनलेली आहे. याचे ऑप्शन आहे जैविक घटक, प्राणी, मानव आणि वनस्पती. याचं उत्तर आहे जैविक घटक. दुसरा आहे सॅव्हाना या शब्दाचा मूळ अर्थ टिंबटिंब आहे. ऑप्शन आहेत वृक्ष असलेली भूमी, विस्तृत बारमाही गवताळ प्रदेश, क पुष्पभूमी आणि ड वृक्षहीन गवताळ भूमी. तर याचं उत्तर आहे वृक्षहीन गवताळ भूमी. प्रश्न तिसरा आहे, आफ्रिकेमध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित वने प्रामुख्याने टिंबटिंब येथे सापडतात. ऑप्शन ॲमेझॉन खोरे, सहारा वाळवंट, कांगो खोरे आणि सॅव्हाना. याच याचे उत्तर आहे क आकडा आहे कांगो खोरे. चौथा प्रश्न आहे, भूमध्यसागरीय वनांना टिंबटिंब असेही म्हटले जाते. अ कठीण लाकूड असलेली वने, ब चापरेल, चार मानवनिर्मित आणि ड आहे मऊ लाकूड असलेली वने. याचं उत्तर आहे चापरेल. प्रश्न दुसरा अ आहे, पुढील विधाने दिलेल्या सूचनेनुसार पूर्ण करा किंवा लिहा. एक आहे, पुढील जीवसंहितेचा विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे असा क्रम लावा. यामध्ये अ टुंड्रा, ब विषुववृत्तीय वर्षावने, क बोरियल वने आणि ड आहे वाळवंट. याचा क्रम आहे एक विषुववृत्तीय वर्षावने, दोन वाळवंट, तीन बोरियल वने आणि चार आहे टुंड्रा.
प्रश्न दुसरा ब, पुढीलपैकी अयोग्य घटक ओळखा. एक, उष्णकटिबंधीय वर्षावनांमधील वृक्ष. यामध्ये आहे महोगनी, एबनी, पाईन आणि रोजवूड. याचं उत्तर आहे पाईन. दुसरा आहे समशीतोष्ण गवताळ प्रदेश व त्यांचे स्थान. अ प्रेयरी उत्तर America, steppes Eurasia, downs Africa, pampas दक्षिण अमेरिका. याचं उत्तर आहे डाउन्स आफ्रिका. तिसरा आहे जगातील प्रमुख उष्ण वाळवंट गोबी आशिया, कलहरी आफ्रिका, अटाकामा दक्षिण अमेरिका आणि ई आहे अरेबियन आफ्रिका. याचं उत्तर आहे अरेबियन आफ्रिका. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे भौगोलिक कारणे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे वर्षावनांतील वृक्षांची पाने रुंद असतात तर तैगावनांतील वृक्षांची पाने टोकदार असतात. उत्तर आहे वर्षावने व तैगावने येथील वृक्षांच्या ठेवणीवर स्थानिक हवामानाचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. वर्षावने ही विषुववृत्तीय प्रदेशात आहेत. तेथे अधिकाधिक सूर्यप्रकाश मिळण्यासाठी झाडे उंच वाढतात व पाने रुंद असतात. याउलट तैगावनात तीव्र हि हिवाळे व हिमवृष्टीचा कालखंडही असतो. झाडांवर हिम साचू नये म्हणून येथील झाडांची पाने मेणचट व टोकदार असतात, जेणेकरून त्यावर पडलेला बर्फ किंवा हिम लगेच खाली घसरून पडावा म्हणून तेथील पाने ही टोकदार असतात. दुसरा प्रश्न आहे वाळवंटी जीवसंहितेमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. उत्तर, वाळवंटी जीवसंहितेमध्ये खुरटी कमी उंचीची झुडुपे असतात. त्या झुडुपांची खोडे ही पाने म्हणून काम करतात व प्रकाशसंश्लेषण क्रियाही करतात. वाळवंटी प्रदेशात पाण्याचे दुर्भिक्ष्य असते व झाडाझुडपांना आपल्यातील पाण्याचे संवर्धन करणे क्रमप्राप्त होते. म्हणूनच या झाडाझुडपांची खोडे पाने खूप जाड असतात, जेणेकरून बाष्पीभवनामुळे त्यांच्यातील पाणी संपणार नाही. इतर झाडांच्या पानांना रंध्रे असतात व त्यातून पाणी उत्सर्जित होत असते. मात्र वाळवंटातील झाडांच्या पानांच्या रंध्राच्या जागा या टणक किंवा कडक व टोकदार काट्यांच्या स्वरूपात विकसित होतात, जेणेकरून बाष्पोत्सर्जन रोखले जाते व त्यामुळे झाडे दीर्घकाळ जगू शकतात. म्हणून वाळवंटी जीवसंहितेमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. तिसरा प्रश्न आहे तैगा जीवसंहित संहतीत लाकूडतोड व्यवसायाचा विकास झालेला आहे. उत्तर आहे, तैगा वने केवळ उत्तर गोलार्धात पन्नास अंश ते पासष्ट अंश उत्तर अक्षवृत्तांदरम्यान आढळतात. एकाच प्रकारच्या सूचीपर्णी वृक्षांची वने हे या वनांचे वैशिष्ट्य आहे. या प्रदेशातील हवामान हे अतिथंड असल्याने इतर व्यवसायांच्या विकासावर नैसर्गिक मर्यादाच आहे. मात्र या तुलनेत मऊ व हलके लाकूड पुरवणाऱ्या विपुल वन संपदेमुळे कागदाचा लगदा, प्लायवूड व कागद निर्मिती करणाऱ्या गिरण्या यांमुळे वन आधारित उद्योगांना चालना मिळते. म्हणूनच तैगा जीवसंहतीत लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे. पुढील प्रश्न आहे, भूमध्यसागरीय जीवसंहती चित्रपट निर्मितीत व्यवसाय प्रेरक ठरली आहे. उत्तर आहे, दोन्ही गोलार्धांत तीस अंश ते चाळीस अंश अक्षवृत्तादरम्यान भूमध्यसागरी जीवसंहिते संहतीचे प्रदेश आढळतात. उबदार उन्हाळे, सौम्य हिवाळे, अतिशीत आल्हाददायक हवामान आणि विविधांगी फळ फूल झाडांचे वनक्षेत्र, त्यामुळे सुंदर निसर्ग सौंदर्य अशी अनेक आकर्षक वैशिष्ट्ये या जीवसंहतीत आढळतात. त्यामुळे पर्यटनाबरोबरच चित्रपट निर्मिती व्यवसायाची भरभराट या प्रदेशात झालेली दिसून येते. प्रश्न चौथा, टिपा लिहा. पहिला आहे, समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ जीवसंहतीमधील शेती व्यवसाय. उत्तर आहे, दक्षिण व उत्तर गोलार्धात चाळीस अंश अक्षवृत्त पलीकडील समशीतोष्ण गवताळ प्रदेश आढळतात. सर्वसाधारण उन्हाळा व शीत हिवाळे ही या प्रदेशाची वैशिष्ट्ये आहे. त्यामुळे वार्षिक तापमान कक्षा जास्त असते. पावसाचे वार्षिक प्रमाण साधारणतः पन्नास सेंटीमीटर असते. मात्र या प्रदेशातील मृदा अत्यंत सुपीक असून त्यात सेंद्रिय घटकांचे प्रमाणही जास्त असते. सुपीक मृदा यामुळे बहुतेक गवताळ प्रदेशात कृषी व्यवसाय विस्तारत असून काही प्रदेशांत पशुपालनाचा व्यवसायही मोठ्या प्रमाणावर केला जातो. पोषक जीवसंहितेमुळे येथील मानवी जीवन सुखकर असून आधुनिक पद्धतीने शेती व पशुपालन व्यवसाय केले जातात. हे प्रदेश गहू, मका, मांस, दुग्धोत्पादने, लोकरे यांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतात व हे या उत्पादनांचे प्रमुख निर्यात करणारे देशही आहेत. विस्तृत व्यापारी शेती हे या प्रदेशाचे वैशिष्ट्य आहे. दुसरा प्रश्न आहे, टुंड्रा जीवसंहितेमधील मानवी जीवन. उत्तर आहे, उत्तर गोलार्धात पासष्ट अंश ते नव्वद अंश अक्षवृत्तादरम्यान टुंड्रा जीवसंहती आढळते. दीर्घकाळ अतिशीत हिवाळे, अल्पकालीन अतिशय सौम्य उन्हाळे. त्यामुळे तेथील पर्यावरणीय हवामान परिस्थिती खूपच प्रतिकूल आहे. तेथील मानवी वस्ती खूपच तुरळक असून कॅनडा, ग्रीनलँड, सायबेरिया अशा प्रदेशात लॅप, सॅमॉइड, एस्किमो या जमातींच्या वस्त्या आढळतात. शिकार व मासेमारी हेच व्यवसाय येथे शक्य असून यांचे जीवन अतिशय खडतर आहे. एस्किमो लोका जमातीचा आता पाश्चिमात्यांशी संपर्क आल्यापासून त्यांच्या जीवनास आधुनिकतेचा स्पर्श झाला आहे. आधुनिक सामग्री मिळाल्याने आता त्यांच्या शिकार करण्याच्या व मासेमारीच्या तंत्रात बदल होत आहे. मात्र त्यामुळे या जीवसंहितेचा वेगाने नाश सुरू झाला आहे. पुढील प्रश्न तिसरा, गवताळ प्रदेशातील प्राण्यांचे परिस्थितीत अनुकूलन. उत्तर आहे, पृथ्वीवरील विविध जीवसंहतीत गवताळ प्रदेशाची जीवसंहती वैशिष्ट्यपूर्ण आहे. गवताळ जीव जीवसंहतीत उष्णकटिबंधीय सॅव्हाना आणि समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशांचा समावेश होतो. हे दोन्ही गवताळ प्रदेश आपल्या वैशिष्ट्यपूर्ण फरकांमुळे वेगळे ठरतात व त्याचाच परिणाम येथे आढळणाऱ्या प्राण्यांच्या अनुकूल प्रक्रियेतही दिसून येतो. सॅव्हाना गवताळ प्रदेशात तीन ते सहा मीटरपर्यंत वाढणारे उंच हत्ती गवत असते. साहजिकच छोट्या कमी उंचीच्या गवतापासून उंच वाढणाऱ्या गवतावर उपजीविका करणारे विविध लहान मोठे तृणभक्षी प्राणी येथे अधिवास करतात. यात छोट्या सशापासून महाकाय हत्ती, गेंडा व उंच जिराफापर्यंतच्या विविध तृणभक्षी प्राण्यांचा समावेश होतो. यांमुळे अनेक प्राणी हे खरे असणारे, काटक व वेगाने पळू शकणारे प्राणी आहेत.
त्याचप्रमाणे ऋतूप्रमाणे गवतांच्या गवताच्या रंगात होणाऱ्या बदलाप्रमाणेही येथे विविध प्राणी आढळतात. बहुतांश तृणभक्षी प्राणी हे गवताप्रमाणे पिवळ्या, तपकिरी रंगसंगतीला अनुकूल अशाच रंगाचे आढळतात. विविध तृणभक्षी प्राण्यांच्या मोठ्या संख्येमुळे येथे मांजर वर्गातील असंख्य मांसभक्षी प्राणी व गिधाडासारखे पक्षीही आहेत. समशीतोष्ण कटिबंधातील गवत हे प्रामुख्याने आखूड, मऊ व लुसलुशीत असते. ह्या प्रदेशात असंख्य चराऊ कुरणेच आहे. त्यामुळे हरीण, काळवीट, गवा, घोडा, कांगारू, गाय, म्हैस, लांडगा, जंगली कुत्रा हे प्राणी येथे आढळतात.
चौथी आणि शेवटची टीप आहे सागरीय जीवसंहती. भूपृष्ठाप्रमाणे जलपृष्ठावरही वैविध्यपूर्ण जीवसंहती आढळते. जलीय जीवसंहतीत गोड्या पाण्यातील, खाडीतील, दलदलीतील व सागरी प्रदेशाच्या खाऱ्या पाण्यातील जीवसंहती देखील आढळते. सागरी जीवसंहतीत खोलीनुसार दोनशे मीटर खोलीपर्यंतचा वरचा स्तर, एक हजार मीटर खोलीपर्यंतचा मधला स्तर, एक हजार ते चार हजार मीटर खोलीपर्यंतचा खोल स्तर व चार हजार मीटर खोलीपलीकडील अतिखोल स्तरांचा समावेश होतो.
जसजशी खोली वाढत जाते तसतसे मिळणारे सूर्यप्रकाशाचे प्रमाण कमी होत जाते. मात्र अंधार व प्राण्याचा प्रचंड पाण्याचा प्रचंड दाब वाढत जातो. त्याचा परिणाम तेथे आढळणाऱ्या सजीव सृष्टीवर पडतो. दोनशे मीटर खोलीपर्यंतच्या वरच्या थरात मासे, सागरी कासव व सील व विविध प्रकारचे प्रवाळ व प्लवके आढळतात. दोनशे ते एक हजार मीटर खोलीवर सूर्यप्रकाश अत्यल्प असतो. तेथे कोणतीही वनस्पती आढळत नाही. मात्र कॅटलफिश, बुलफिश, ईल, समुद्री समुद्री घोडा हे जलचर आढळतात. एक हजार ते चार हजार मीटर खोलीचा हा पूर्णतः अंधारमय स्तर असून येथे थंड व गडद अंधारी पर्यावरणात माकडी, जेलफिश, हॅचेट असे जलचर दिसून येतात. चार हजार मीटर पलीकडील अतिखोल जलस्तरात पाण्याचा दाब अतिप्रचंड असून केवळ अवशेषांवर जगणारे जलचरच येथे आढळतात.